जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट प्रक्रिया काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. बदली पात्र शिक्षक संवर्ग चारच्या पसंतीक्रम भरताना घ्यायची पण काळजी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जिल्हांतर्गत बदली दोन हजार पंचवीस अपडेट. आता पहा, आपण सर्वांना माहिती आहे संवर्ग तीन फॉर्म भरण्याची मुदत संपली असून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संवर्ग तीन बदल्याकरता शिक्षका संवर्ग तीन साठी बदली करता शिक्षकाकरता पोर्टल सध्या डिसेबल करण्यात आलेले आहेत, हे आपण सर्वांना माहितच आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली प्रक्रिया आटोपल्यानंतर वरील तीन दिवसामध्ये बदली झालेल्या शिक्षकांची यादी पोर्टलवर प्रकाशित होईल. बघा, आजची तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज सीओ लॉगिनला संवर्ग तीन वाल्यांना कोणकोणत्या शाळा मिळाल्या त्या संदर्भात आज याद्या प्रसिद्ध होतील. लगेच संवर्ग चारच्या बदली प्रक्रियेकरता रिक्त पदांची यादी पोर्टलवर प्रकाशित करण्यात येईल. बघा, आज जर सीओ लॉगिनला संवर्ग तीन वाल्यांना शाळांच्या याद्या उपलब्ध झाल्यास, म्हणजे त्यांना कोणकोणत्या शाळा मिळाल्या, संवर्ग तीन वाल्यांना कोणत्या शाळा मिळाल्या याच्या जर याद्या प्रसिद्ध सीओ लॉगिनला प्रसिद्ध झाल्या तर आणि आजच जर रिक्त पदांच्या याद्या अपडेट झाल्या, बघा आजच जर रिक्त पदांच्या याद्या देखील अपडेट झाल्या संवर्ग चार वाल्यांसाठी तर उद्यापासून दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत संवर्ग चार वाल्यांना शाळा पसंतीक्रम फॉर्म भरण्यासाठी पोर्टल उपलब्ध होईल. जर आज जर आज जर रिक्त पदाच्या जागा उपलब्ध झाल्या नाही तर उद्यापासून न होता परवापासून म्हणजे मंगळवारपासून म्हणजे पाच तारखेपासून पाच सहा सात आठ असे हे चार दिवस संवर्ग चार वाल्यांसाठी शाळा पसंतीक्रम फॉर्म भरण्यासाठी उपलब्ध होईल. म्हणजे लगेच संवर्ग चारच्या शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासाठी संधी पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांचे महत्वाचे टप्पे या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग चार वाल्यांसाठी बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरिता प्रशासकीय म्हणजे पर्याय अ किंवा विनंती म्हणजे पर्याय आ देण्याच्या सुविधेबाबत. बघा, संवर्ग चार वाल्यांना पर्याय अ आणि पर्याय आ असे दोन भाग पाडण्यात आलेले आहेत. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेतील टप्पा क्रमांक पाच बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या हा टप्पा जवळपास प्रशासकीय बदलीमध्ये मोडत असल्यामुळे बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या या होणारच आहेत. बघा, हा जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमधील टप्पा क्रमांक पाच असून यामध्ये जवळजवळ प्रशासकीय बदली प्रशासकीय बदलीवाले शिक्षक बांधव असतात, त्यामुळे त्यांची शंभर टक्के या ठिकाणी बदली होणारच आहे. किंबहुना प्रत्येक बदलीपात्र शिक्षकांना आपली आहे ती शाळा सोडावीच लागणार आहे. प्राधान्यक्रम भरताना आ विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचे ठरते. बघा, एक प्रश्न त्याने दोन भाग पाडलेले आहेत. अ म्हणजे प्रशासकीय बदली, आ म्हणजे विनंती बदली. तर या ठिकाणी आ विनंती पर्याय निवडणे जास्त सोयीचे ठरते. बघा, तो दुसरा पर्याय बघा, विनंती पर्याय निवडणे हा या ठिकाणी जास्त सोयीचे ठरते, कारण दोन हजार अठराच्या शासन निर्णयात सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती. बघा, या अगोदर आपण पाहिलेलं बघा, म्हणजे सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा सेवा कनिष्ठ शिक्षकांनी घेऊ नये अशी तरतूद होती. मात्र दोन हजार चोवीसच्या शासन आदेशात तशी तरतूद नसल्यामुळं क्वचित परिस्थितीत एखाद्या शिक्षकाने प्रशासकीय पर्याय निवडून आपला अर्ज सबमिट केला असेल व त्या शिक्षकाची आहे ती शाळा कोणीही मागितली नसेल तरी सुद्धा सदर शिक्षकाला विस्थापित राऊंड मध्ये जावे लागेल. पहा, या ठिकाणी पुढचं पाहूया. विस्थापित राऊंड मधून जर सदर शिक्षकांनी आपला फॉर्म पुन्हा प्रशासकीय मध्ये भरलेला असेल व त्या राऊंड मध्ये त्याची शाळा कोणी घेतली नसेल तर पुन्हा त्याची शाळा देण्याची शक्यता आहे. पुढे पाहूया. बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडून भरावा. बघा, विनंती पर्याय निवडूनच भरावा. आपण आपला अर्ज प्रशासकीय पर्यायामध्ये भरल्यास आपल्याला विस्थापित राऊंडमध्ये जावेच लागेल व त्यामुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी सर्व शिक्षकांनी आपला अर्ज हा विनंती पर्याय निवडूनच भरावा ही विनंती. बदलीपात्र शिक्षकांनी पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करूनच प्राधान्यक्रम भरावा. म्हणजे ज्यावेळेस ऑनलाईन पोर्टल उपलब्ध होईल त्यावेळेस पसंतीक्रम भरताना खालील मुद्द्यांचा विचार करावा. एक, बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरताना अ प्रशासकीय व आ विनंती असे दोन पर्याय उपलब्ध असतील. बघा, टप्प क्रमांक एक, दोन, तीन व चार मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. बघा, या ठिकाणी संवर्ग चार मध्ये जिल्ह्याची सिनियरिटी, आपली नोकरी किती झालेली आहे त्या सिनियरिटीनुसार आपल्याला प्राधान्यक्रम भरता येईल. जिल्ह्यातील रिक्त व आता बघा रिक्त पदांच्या जागा कोणकोणत्या आपल्याला संवर्ग चार वाल्यासाठी उपलब्ध असणार आहे, तर जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन व तीन यांच्या बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त व उर्वरित बदली पात्र शिक्षकांच्या जागा प्राधान्यक्रम भरण्याकरिता दाखवण्यात येतील. पुढे पाहूया. बदलीपात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्याची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. हे पण बरोबर आहे, कारण तो बदली पात्र असल्यामुळं त्याची शंभर टक्के या ठिकाणी बदली होणारच आहे.
बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील बदलीपात्र शिक्षकांनी पसंती पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास असे शिक्षक विस्थापित होतील. बरोबर आहे. ज्या ज्या शिक्षकांनी पसंतीक्रम म्हणजे ऑनलाईन पोर्टलवर शाळाच भरल्या नाही तर त्या ते शिक्षक शंभर टक्के विस्थापित होतील. यापूर्वी संवर्ग एक किंवा संवर्ग दोन मधून बदली करता होकार दिलेल्या शिक्षकांची बदली झालेली नसेल. बघा, ज्यांनी संवर्ग एक आणि दोन मधून बदली करता होकार दिलेला असेल आणि त्याची बदली झाली नसेल असे शिक्षक बदली पात्र असतील, म्हणजे ते संवर्ग चार मध्ये देखील असतील तर त्यांना बदली पात्र टप्प्यावर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध होईल. पुढे पाहूया. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. बघा, या ठिकाणी देखील म्हणजे संवर्ग तीन ला देखील तीस तीस शाळा भरणे आवश्यक होते आणि संवर्ग चार ला देखील तीस शाळा भरणे आवश्यक आहेच. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीस पेक्षा कमी शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. पुढे पाहूया. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा आपण विड्रॉल करू शक शकणार आहोत. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. पुढे पाहूया. रिक्त पदांच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते समानीकरणांतर्गत अथवा अन्य कारणाने आपला आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत असे समजावे. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भर भरण्याकरता चार दिवस दिलेले असतील त्याकरता प्राधान्यक्रम भरण्याची घाई करू नये. बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातून बदली पात्र शिक्षक असोत अशा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवा ज्येष्ठता, आपण दिलेल्या प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करूनच बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवा ज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांचे या ठिकाणी शाळा मागू शकतो. आपण बघा पुढच्या व्हिडिओमध्ये संवर्ग चार मध्ये एक युनिटचा लाभ कसा घ्यायचा त्या संदर्भात आपण व्हिडिओ काढणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.